बडनेरच्या जुना वस्तीत रोशनी फॅशन हॉलमध्ये उर्दू अदब आणि साहित्यांचा मोहक जलवा पाहायला मिळाला. उर्दू अदब नवाज फ्रेंड सर्कलच्या वतीने ‘मुहीब्बान-ए-उर्दू के नाम’ या बहारदार ऑल इंडिया मुशायराचा शानदार सोहळा पार पडला. देशभरातून आलेल्या नामवंत शायरांनी शेरो शायरीच्या माध्यमातून केवळ शब्दांचाच नव्हे तर एकतेचा, प्रेमाचा आणि समभावाचा संदेश दिला.
बडनेरा जुनी वस्ती परिसरातील रोशनी फंक्शन सभागृहात चार ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता हा मुशायरा रंगला. सख्ती थोडी लाजिम है साहब, मगर पत्थर होना ठीक नहीं. हिंदू मुस्लिम ठीक है साहब, मगर कट्टर होना ठीक नहीं. या ओळींनी वातावरण भारावून गेलेत. या शब्दामधून जातीयतेच्या भिंती पाडून सर्वधर्म समभावाचा संदेश देण्याचा सुंदर प्रयत्न या मुशायऱ्यातून झाला आहे.
सख्ती थोड़ी लाजिम है पर कट्टर होना है, सख्ती थोड़ी लाजिम है पर पत्थर होना ठीक नहीं. सख्ती थोड़ी लाजिम है पर पत्थर होना ठीक नहीं. हिंदू मुस्लिम ठीक है साहेब, कट्टर होना ठीक नहीं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उर्दू नवाज फ्रेंड सर्कलच्या वतीने या ऑल इंडिया मुशायऱ्याचे आयोजन करण्यात आले. देशभरातील नामांकित शायरांनी समाजातील विविध प्रश्न, राजकारण आणि मानवी भावना आपल्या रचनांतून व्यक्त केल्या. या महफिलीमध्ये दिल्लीचे समर बचरायुनी, झाशीचे जब्बार शारीफ, अजबत आतिश, नांदेडचे गालिब आसी, अमीर मेरठी, मुजावर मालेगावी, अब्दुल रशीद निशाद बदनरवी, साबिर बदनरवी, तन्वीर नायब, सुभाम राज, इद्रिस नाज, रजा बेदनरवी आणि इरफान हसरत यांसारखी सुप्रसिद्ध शायरांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन मोहम्मद शारिक, साबिर बदनरेवी, यशाद अहमद आणि जावेद अहमद खान यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या महफिलीला सामाजिक कार्यकर्ते लाईकभाई पटेल, माजी नगरसेवक प्रकाश बनसोड, हाजी शूर मोहम्मद, अशफाक अहमद ठेकेदार, मिल्लत फाउंडेशनचे अध्यक्ष नाझीम भाई, बडनेरा शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष संजय बोबडे, मोहम्मद साजिद शेख, ज्ञानेश्वर झोंबाडे आणि सिद्धार्थ बनसोड यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. रसिक प्रेक्षकांनी संपूर्ण कार्यक्रमात शेरो शायरीला भरभरून दाद देत उर्दू साहित्याचा उत्सव अविस्मरणीय केला.
उर्दू अदब नवाज फ्रेंड सर्कलचा हा प्रयत्न केवळ शेरो शायरीपुरता मर्यादित नसून तो सामाजिक एकतेचा आणि मानवी भावनांचा सेतू बांधण्याचं काम करतोय. बडनेऱ्याच्या या अदबी रात्रीने पुन्हा एकदा दाखवून दिलं की शब्दामध्ये बदल घडवण्याची ताकद असते.